Student, welcome to the my YouTube channel again. आज विद्यार्थी मित्रांनो, आपण G N M nursing बद्दल काही महत्त्वाची बातमी आलेली आहे किंवा अपडेट आलेली आहे, ते तुम्हाला माहिती असायला हवी. कारण G N M registration तर चालू झालेलं आहे, परंतु तुम्हाला G N M करायचं असेल, G N M मध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर काय गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामध्ये बघा, शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असायला हवी हे तुम्हाला माहिती असायला हवं. त्यामध्ये बघा, शासन नियमानुसार G N M या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सर्वसाधारण तसेच मागासवर्गीय उमेदवारांसाठी बारावी विज्ञान शाखेत बघा सायन्स फील्डमध्ये जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला M H nursing C E T द्वारे तुम्ही G N M करण्याची इच्छा तर बाळगत असाल, परंतु जर तुम्हाला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी मार्क असतील तर तुम्हाला सिलेक्ट केल्या जाणार नाही. ही माहिती तुम्ही डोक्यामध्ये फिक्स करा. आणि सेकंड जे क्रायटेरिया आहे तो M H nursing C E T जे नर्सिंग एक्झामिनेशन पार पाडले त्यामध्ये तुम्हाला चाळीस पर्सेंटाईल एस सी किंवा राखीव कॅटेगरीसाठी आणि ओपन कॅटेगरीसाठी पन्नास पर्सेंटाईलच्या वर मार्क हवे असणार आहे. त्या दोन महत्त्वाच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला माहिती असायला हव्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो पैसा तुम्ही एक हजार रुपये जो नॉन रिफंडेबल आहे तो तुम्हाला गमावता येणार नाही. जर तुम्ही या कॅटेगरी किंवा या एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर नक्की G N M registration करा आणि G N M कोर्सला ॲडमिशन घ्या. याबाबत सविस्तर माहिती जर हवी असेल तर कॉमेंट्स क्वेश्चन टाका, त्यावरती मी तुम्हाला आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.